dhananjaymunde ला सॉफ्ट टार्गेट केलं जातंय का बीड प्रकरणात?
या बाबतीमध्ये मी अधिक न बोलणं, मला वाटतं की आपल्या सगळ्यांना माहित आहे की शेवटी आता तपास सुरू आहे. काल त्याच्या त्या ते शरण गेलेले आहेत वाल्मिकजी कराड. त्या बाबतीमध्ये आपल्या सगळ्यांना माहित आहे, जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई 100% केली जाईल, जो असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
ठीक.
नाही नाही, धनंजय मुंडेचा मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, मुंडे साहेबांचा यामध्ये कुणी काय म्हणू द्या, त्यात त्यांचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे निश्चित प्रकारे असते आपल्याला वाटतं.
व्हिडिओ व्हायरल होता, त्यांचा संबंध आहे, पान हलत नाही काढी, आपण नाही म्हणता.
नाही नाही नाही, पंकजाताई असू द्या किंवा पंकजाताई आमच्या नेते आहेत, धनंजय मुंडे साहेब पण आमचे नेते आहेत. आणि शेवटी तुम्हाला मी आज सांगतो की धनंजय मुंडे साहेबांचा तुम्ही अहो का शेवटी ठीक आहे, मित्र कार्यकर्ता प्रत्येकाचा असतो. एखाद्या मित्राने, कार्यकर्त्याने किंवा एखाद्या नेत्यांनी केलं म्हणजे त्या वरच्या नेत्याचा कुठं काय त्यात दोष असतो असं नाहीये. आणि त्यातनं तपासामध्ये सगळं समोर येईल. पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, धनंजय मुंडे साहेबांचा या बाबतीमध्ये त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नसावा हे मला पहिल्यांदा हे.
abpmajha, उघडा डोळे, बघा नीट.